Amravati जिल्ह्यातील पथरोड पोलीस स्टेशन हद्दीत उघडकीस आलेल्या एका थरारक खून प्रकरणाने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. जहानपूर परिसरात घडलेल्या या धक्कादायक घटनेत एका युवकाची हत्या करून मृतदेह जाळून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचे समोर आले होते. या प्रकरणाची गंभीर दखल घेत अमरावती ग्रामीण पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत अल्पावधीतच सहा आरोपींना अटक करत गुन्ह्याचा पर्दाफाश केला आहे. पोलीस तपासात उघड झालेल्या माहितीनुसार अंजनगाव सुर्जी येथील पद्मश्री हॉटेलचे मालक शुभम मोहनलाल रॉय यांचा मामेभाऊ टिकेश महाजन यांचे वडील प्रशांत महाजन यांच्यासोबत पैशाच्या कारणावरून मृतक शेख शाहरुख शेख रफूक यांचा वाद झाला होता आणि त्यातून मारहाणीची घटना घडली होती. याच घटनेचा सूड उघडण्यासाठी आरोपींनी कट रचल्याचे तपासात स्पष्ट झाले. आरोपी टिकेश महाजन, प्रशांत महाजन आणि त्यांचा मित्र अली असगर सफदर हुसेन यांनी मृतक शाहरुख याला पैशांचे आमिष दाखवून प्रकरण मिटवण्याचे सांगून गावाबाहेर बोलवले. तेथे नेऊन शाहरुखची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर मृतदेह वाहनात टाकून मामेभाऊ शुभम रॉय याला लेहगाव अमरावती येथे बोलावून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचे नियोजन करण्यात आले. यानुसार मृतदेह जहानपूर परिसरात आणून धरणाच्या कॅनलमध्ये पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला, अशी धक्कादायक माहिती तपासातून पुढे आली आहे. या प्रकरणात टिकेश प्रशांत महाजन, प्रशांत हरिश्चंद्र महाजन, अली असगर सफदर हुसेन, शुभम मोहनलाल रॉय, हर्षित प्रकाश गौर, निखिल दीपचंद गौर अशा एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आली असून गुन्ह्यात वापरलेले वाहन आणि अन्य साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि अंजनगाव सुर्जी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत वेगवान आणि अचूक तपासातून हा गुन्हा उघडकीस आणला. आरोपीवर पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, अशी माहिती आज 12 फेब्रुवारी गुरुवार रोजी दुपारी 4:30 वाजता पोलिसांनी दिली आहे.